तीन महिन्यात फक्त अठ्ठ्याण्णव कुणबी प्रमाणपत्र मिळाले, जरांगेंचा सरकारला इशारा. तीन महिन्यात फक्त अठ्ठ्याण्णव कुणबी प्रमाणपत्र दाखले वाटप झाल्याने manoj jarange यांनी सरकारवर सडकून टीका केली आहे. हैदराबाद गॅझेटनुसार मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी काढलेल्या शासन निर्णयाच्या अंमलबजावणीतील दिरंगाई होत असल्याचा आरोप करण्यात आलाय, ज्यात marathwada तून आलेल्या पाचशे चौऱ्याण्णव अर्जांपैकी केवळ अठ्ठ्याण्णव अर्ज मंजूर झालेत. याबद्दल manoj jarange यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे आणि प्रशासनाला इशारा दिलाय. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी दोन सप्टेंबर रोजी हैदराबाद गॅझेटवर आधारित शासन निर्णय काढण्यात आलाय. या जी आर नंतर marathwada तील आठ जिल्ह्यांमध्ये सुमारे पाचशे चौऱ्याण्णव अर्ज आले होते, पण त्यापैकी केवळ अठ्ठ्याण्णव अर्जदारांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले. त्यानंतर manoj jarange यांनी या दिरंगाईबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली असून सरकार आणि प्रशासनावर टीका व्यक्त केली आहे. तसेच त्यांनी वेग वाढण्याची मागणी केली आहे. एकूण अर्जांमध्ये परभणी जिल्ह्यात सर्वाधिक चारशे पंचेचाळीस अर्ज आले होते, त्यापैकी सत्तेचाळीस अर्ज मंजूर झालेत अशी आकडेवारी समोर आली आहे. यावरून प्रशासनाकडून कुणबी प्रमाणपत्र देण्यास दिरंगाई होत असल्याचं दिसून आल्याचं मत manoj jarange यांनी व्यक्त केले. त्यामुळे जी आर निघून तीन महिने झाले आहेत आणि मात्र प्रत्यक्षात खूप कमी कुणबी प्रमाणपत्र वाटली गेली आहेत. यावर manoj jarange पाटील यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. हाती आलेल्या माहितीनुसार संभाजीनगर जिल्ह्यात कुणबी प्रमाणपत्रासाठी चौदा अर्ज दाखल करण्यात आले होते, त्यापैकी एकही अर्ज मान्य करण्यात आलेला नाही. तर परभणीत चारशे पंचेचाळीस अर्ज दाखल करण्यात आले होते, त्यापैकी सत्तेचाळीस अर्ज मान्य ठरलेत. जालन्यात अठ्ठ्याहत्तर अर्ज दाखल करण्यात आले होते, त्यापैकी आठ अर्ज वैध ठरलेत. हिंगोलीमध्ये पाच अर्ज प्राप्त झाले होते, त्यापैकी तीन अर्ज मान्य झालेत. नांदेडमध्ये पाच अर्ज प्राप्त झाले होते, त्या सर्व पाच अर्ज मान्य ठरले. तर बीडमध्ये बारा अर्ज प्राप्त झाले, त्यापैकी फक्त नऊ अर्ज मान्य झालेत. लातूरमध्येही बारा अर्ज प्राप्त झाले असून नऊ अर्ज मान्य ठरले. तर धाराशिवमध्ये तेरा अर्ज प्राप्त झाले होते, त्यापैकी चार अर्ज मान्य ठरलेत. आता यावर मराठा आंदोलक manoj jarange पाटील यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. मराठ्यांना प्रमाणपत्र द्यायला दिरंगाई करू नका असा इशारा त्यांनी सरकारला दिलाय. सरकारने दिरंगाई करू नये, वेळेत प्रमाणपत्र द्यावं, मराठा समाजाने देखील अर्ज दाखल करायला हवेत, तरच आपल्याला कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. अधिकाऱ्यांनी दिरंगाई करू नये, अर्ज आल्यानंतर कुणबी प्रमाणपत्र देणं गरजेचं आहे. मराठी समाज लढाई जिंकलेला आहे, त्याचा जी आर निघालेला आहे. हैदराबाद गॅझेटियरचा जी आर आमच्या हाती आलाय, हे आमचं मोठं यश आहे, असं manoj jarange यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री साहेब आणि vikhe patil साहेबांना सांगणं आहे की तुम्ही मराठा समाजाच्या हितासाठी जी आर काढलाय, अधिकाऱ्यांना तुम्ही तातडीचे आदेश द्या की ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांचे कुणबी प्रमाणपत्र द्या. शिंदे समितीला आदेश द्या की त्यांनी नोंदी तात्काळ शोधाव्या. हैदराबाद गॅझेटियरच्या जी आर प्रमाणे मराठ्यांना तातडीने कुणबी प्रमाणपत्र द्या, अशी विनंती जरांगे यांनी सरकारला केली आहे. मराठा समाजाचे अर्ज कमी प्रमाणात येत आहेत. या माध्यमांनी विचारलेल्या प्रश्नांवर जरांगे म्हणाले, मराठा समाजाला मी आवाहन करत आहे, लेकरा बाळांच्या आयुष्याला कल्याणासाठी तुम्ही अर्ज करा. आमचे खेडापाड्यातले गरीब लोक आहेत, गरिबांना लवकर लक्षात येत नाही की अर्ज कसा करायचा. गाव पातळीवर ज्या समित्या गठीत करायचं ठरवलंय ते अद्यापही झालेलं नाही, त्यामुळे लोकांना अर्ज कुठं करायचा हे समजत नाहीये. अनेक ठिकाणी अधिकारी आदेशच नसल्याचं सांगतायत.
फडणवीस साहेबांनी अधिकाऱ्यांना सक्त आदेश द्यावेत. हैदराबाद गॅझेटचा जी आर आम्ही काढलेला आहे, तुम्ही लोकांना सांगा की अर्ज करा, ज्याने अर्ज केलेला आहे त्याला तातडीने कुणबी प्रमाणपत्र द्यावेत, असे आदेश मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिले पाहिजेत, असं manoj jarange म्हणतायत. तर एक तारखेपासून आम्ही सगळ्या मराठ्यांना अर्ज भरण्यासाठी आवाहन करणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे. असं असलं तरी मागील तीन महिन्यात केवळ अठ्ठ्याण्णव कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलेत.